देशाची मालकीन लक्ष्मी आई साहेब आहेत.
आवाज मोकळा आहे ना हो? आवाज वाढायला माईक.
आणि मग जगाच्या मालकालाच ती पैसे. अहो आतापर्यंत चांगलं होतं, आपण त्यांना म्हणलोत ना तुमची साऊंड सिस्टीम चांगली आहे, असं होतं कधी कधी. म्हणून देवाला पैशाची गरज नाही, त्याला फक्त भाव लागतो. देवा कारणे भाव तस्मात काही न लगे एक भावची कारण, तुका म्हणे आन विठोबाची. देवा कारणे भाव तस्मात, त्याला काय लागत नाही दुसरं. मग श्रद्धेनं प्रेमानं त्याचं चिंतन केलं, तो भाव जर एकवटला तर आपलं काम ऐकतोय. ते पैसे घेत नाही आणि काम फुकट करत नाही. जगाचा मालक भक्तांनी हाक मारल्याच्या नंतर पैसे घेत नाही, पण कामही फुकट करत नाही. याचा अर्थ असा आहे की त्याला त्या मधल्या गोष्टी म्हणजे त्याला भाव लागतो, भाव, प्रेम लागते. भाव या शब्दाचा अर्थ पैशाचा भाव नाही, प्रेम, प्रेम गोड जर सात्विक भाव असेल तर आपल्या भक्ताचं काम करतो. असे कितीतरी भक्तांची यादी आहे. तुम्ही जेवढा आशीर्वाद गिरगावच्या बाळूला देताल तितके दोन चार प्रकरणं तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करेल. पांचाळ नरेशाची कन्या, राजा द्रुपदाची कन्या, तिच्या वडिलाला पांचाळ नरेश म्हणायचे. तिच्याच वडिलांचं पुन्हा एक नाव आहे द्रुपद राजा, खरा द्रुपद राजा नाव होतं. आणि या राजा द्रुपदाची कन्या द्रौपदी. लाईट गेली असेल ना, असू द्या असू द्या, काही गप्पा बोलू नका आता. विठाला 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 विठाला. काही तांत्रिक अडचण असतात, कमी अधिक होत असते, चलत राहत आहे. आपल्याला एवढी लाईट आहेत, माईक चालू आहे, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय, चलत राहते. राजा द्रुपदाची कन्या धर्मनिरपेक्ष, सात्विक, सदाचारी, पुण्यशील, पावन, सगळ्या सर्व सोप्या भाषेत सांगतो, वारकरी पांडवांना देण्यात आली. पांडव वारकरी होते बरं बापू, वारकरी होते. पांडव वारकरी या शब्दाचा अर्थ भजन करणारा, आणि पांडव भजन करत होते.
पाहते पांडव
आणि भजन करणाऱ्या सात्विक नामधारक पांडवांची धर्मपत्नी द्रौपदी होती.
या पवित्र द्रौपदीवर एके दिवशी फार मोठा एक संकटाचा वर्षाव झाला. रक्ताच्या नात्यातल्या लोकांनी चुकीचा निर्णय घेतला आणि या पवित्र द्रौपदीला वस्त्रहरण करण्यासाठी सभेमध्ये आणलं. हा केसर शिवडी सांगतोय, सभेत आणलं. राजे हो, किती सात्विक होती द्रौपदी. द्रौपदीच्या पायाचं वर्णन, सात्विक सदाचारी पतिव्रता स्त्रीच्या पायाचं वर्णन करत असताना मालकांनी एक शब्द खर्च केला, जिचे होता दर्शन मिळे पोट भरी अन्न. सात्विक सदाचारी पुण्यशील पतिव्रता पावन स्त्री, तिच्या पायाचं दर्शन झाल्याच्या नंतर माणूस उपाशी राहत नाही. इतकी तिची कृपा आहे, एवढी तिची कृपा आहे. अहो 60,000 शिष्याचं दुर्वासाला जंगलात जेवण मिळावा हे द्रौपदीच्या पायाचा प्रताप होता. द्रौपदीच्या पायाचा प्रताप. माईंनो, तुम्ही इतक्या मोठ्या आहात, फार मोठे आहात, फार मोठे आहात तुम्ही, खूप मोठे आहात. याच्या पलीकडे सांगू का तुम्हाला? तुझ्या घरी तुम्हाला बशीलच मी एक एवढं एवढं काळं पाणी पेलं तुझ्याकडं अद्रक टाकून, पण हे पाणी तू जरी मला आणून दिलं असेल, पण तुझ्या घरातली आई सात्विक होती म्हणून त्या माऊलीनं करून दिलंय. तरुणांनो, घरी त्याच माणसानं कोणाला तरी अपरिचित व्यक्तीला न्यावा ज्याच्या घरातल्या बायका सात्विक आहेत. जी बाई आदराने स्वयंपाक करू शकते काळे बुवा, त्यानंच एखाद्या वारकऱ्याला घरी न्यावा, त्यानंच एखाद्या पाहुण्याला घरी न्यावा. ज्या घरची बाई आदरानं स्वयंपाक करणार नाही त्या माणसानं मुकाट्या दुसऱ्याच्या सप्त्यात जेवलं पाहिजे. हा, त्यांना आपलं, तुम्ही याला बी टाळ्याच वाजवायले, विठाला विठाला. सात्विक होती द्रौपदी. द्रौपदीवर फार घाणेरडा प्रसंग आला. भर सभेत द्रौपदी उभी आहे, विश्वाच्या मालकाला हाक मारली, कोठे गुंतलाशी द्वारकेच्या राया, देवा धाव रे धाव देवा. पाच पती बसलेले आहेत बाजूला.
78 लोकांची रांग आहे बाजूला. त्या 78 लोकांमध्ये द्वापार युगातल्या भारतीय युद्धातले 4 सिंह होते. त्या 78 लोकांच्या रांगेत 4 सिंह होते, 4 सिंह. त्याच्यातला एक सिंह आहे भीष्माचार्य. सामान्य महात्मा आहे भीष्माचार्य, खाली मान घालून होते. 24 नालायकापैकी एक नालायक होता. द्वापार युगातल्या भारतीय युद्धामध्ये 24 हरामखोर होते. माझ्या भाषेत सांगू, 24 भडवे होते, बुजदिल होते, नालायक होते, हरामखोर होते. त्याच्यापैकी एक शकुन्या होता, त्याचं नाव शकुनी आहे. गांधार देशाचा राजा बहिणीच्या पोरायचं वाटोळ करण्यासाठी बहिणीच्या घरचे तुकडे मोडीत होता. चुकीच्या पाहुण्याला जास्त दिवस राहू द्यायचं नाही. जो पाहुणा आपलं वाईट करतो का त्या पाहुण्याला लवकर म्हणलं पाहिजे तू हो काळ कर, नाही तर घरच्या पैशानं गाडी करून द्यायची आणि त्याच्या घरी नेऊन घालायचा. चुकीचे पाहुणे ठेवायचे नाही. रावणानं सख्खी बहीण एका प्रकारची लंका, लंका छोट्या छोट्या भरपूर होत्या, पण लंका आधी करून लंका होत्या. प्रदीप बुवा, मुख्य एक लंका होती ती लंका, पण बाकीची पडलंका वगैरे वगैरे अशा छोट्या छोट्या नगऱ्या होत्या. एका नगरीचं स्वराज्य त्याच्या बहिणीला होतं, तरी पण त्याची बहीण रावणाची नवरा घरचं खात होता आणि ही भावाच्या घरचं खात होती. रावणाचं वाजिलं कोण माहितीये का? सख्या बहिणीनं. आरोप करू नका रामचंद्रावर, आरोप करू नका मारुतीरायावर, आरोप करू नका वानरावर. रावणाचं वाजविणारे रावणाच्या घरातलेच दोन लोक होते, एक त्याचा भाऊ बिभीषण आणि एक त्याची बहीण. काय नाव सांगता येईल तिचं? शूर्पणखा. हिनं सीता आणायला लावली म्हणून रावणाचं वाजलंय. तेव्हापासून एक गाणं बारकाल्या पोरायला शिकितेत, दादा मला एक वहिनी आण. हे शिकिणाऱ्याला हाणायला पाहिजे. असले गाणे इतक्या बारकाल्या लेकराला कशाला शिकवायचे रे? कशाला वहिनी आणायची? त्याला मिशाचा पत्ता नाही अजून, आणि त्याला वहिनी ज्यायला मिशा आल्या ताराव आणि त्यालाच भेटनच. ते बायडाटे टाकू टाकू बेजार येत, आणि इतकुल्या चिमुकल्याला कुठं वहिनी भेटन? हा, इतक्या रिकाम्या आहेत का वहिन्या भेटायला? हा, काही आगावपणा.
कौरवाला मारलं कृष्णानं नाही, पांडवांनी नाही, सख्या मामानं. आणि हा नालायक मामा दुर्योधनाच्या मांडीच्या बाजूला बसला होता. त्याचं नाव होतं शकुन्या. शकुनी म्हणत नाही मी त्याला, शकुन्या. त्याचा पाहुणा एक तुमच्या गावात, मग काय भीती नाही, नाही माझ्या गाडी दगड हाणायचा. हरामखोर शकुन्या. त्याच्या एका मांडीला दुर्योधन आणि एका मांडीला दुःशासन होता. शकुनीनं दुर्योधनाला सांगितलं, भाषे बुवा, मानहानी केल्याशिवाय स्वराज्य भेटत नाही, वस्त्राहरण करा. दुर्योधनानं सांगितलं, मामाश्री, मोठी भाऊजाई आई समान असते. दुर्योधन इतका पागल नव्हता. पागल लोकांच्या सानिध्यात गेल्यावर माणूस पागल होत असतो तरुणांनो, म्हणून चुकीच्या लोकांसोबत जायचं नाही. माणूस चुकीच्या माणसासोबत गेला की त्याचं वाईट झालंच समजायचं.
बैसता चोरापाशी तैसीच होय.
तिच्या माणसासोबत बसताल तशी तुमची वृत्ती होईल. सात्विकाच्या सोबत बसलात वृत्ती सात्विक होत असते. संगती ज्याची करताल तशी. तुम्हाला एक सोपा उदाहरण सांगतो, कळेल, रुचेल, पचेल, झेपेल. मी काय अडचणीत हात घालीत नाही, इचून निघत असते. येईल मला संस्कृत पाठ आहे, मला श्लोक पाठ आहेत. पाठ म्हणजे ज्ञानोबाराय तुकोबारायची कृपा आहे, ग्रंथाची कृपा आहे, याच्याकरता पाठ होते. एक सामान्य तुम्ही शेतात रात्र राब राब राबणारी माणसं, तुम्हाला कशाला गिवारण भाषा सांगू, मी साध्या भाषेत सांगतोय. एका बाईनं 5-5 रुपयाच्या दोन बरण्या घेतल्या प्लॅस्टिकच्या. संगतीचा परिणाम सांगतो. 5-5 रुपयाच्या प्लॅस्टिकच्या दोन बरण्या घेतल्या. त्या बरणीमध्ये किलो किलो माल बसत होता. दोन्ही 5-5 रुपयाच्या. देवाची यात्रा असेल किंवा ती माहूरला गेली असेल, जगदंबेची यात्रा असेल, त्या यात्रेतून त्या माऊलीनं 5-5 रुपयाच्या दोन बरण्या आणल्या. दोन्ही बरण्यामध्ये 1-1 किलो माल बसत होता. संगतीची ताकद बघा. एका बरणीत तिने मीठ टाकलं किलोभर आणि एका बरणीत गावरान तूप टाकलं किलोभर. एका बरणीत काय टाकलं? मीठ. एका बरणीत काय टाकलं? तूप. बरण्याची किंमत दोन्हीची किती? 5-5 रुपये. मिठाची किंमत 20 रुपये. 20 आणि 5 25. बरणीची किंमत काय झाली मिठाचं? 25.